एक 80ला टेकलेला रिटायर्ड शिक्षक, शांत, संयमी, मितभाषी अशी त्याची गावातली आणि नोकरीच्या ठिकाणची ओळख. कधी कुणाच्या आद्यात नाही का मध्यात नाही. त्याच्याबद्दल जसा सगळ्यांना आदर तसंच त्याचंही त्याच्या बायका मुलांवर तितकंच प्रेम. तब्बल 57 वर्षांचा सुखी संसार, बोट ठेवायला जागा नाही. तो शिक्षक त्याचं निवृत्तीनंतरचं आयुष्य मस्त मजेत जगत होता. सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण अचानक त्याच्या बायकोनं त्याला तिच्या भूतकाळातलं रहस्य सांगितलं आणि ते ऐकून शिक्षकामधला राक्षस जागा झाला. पुढे त्यानं मागचा पुढचा विचार न करता त्याच्या पत्नीचे 12 तुकडे करत तिची हत्या केली. खरं तर त्याला त्यांच्या लग्नाला 57 वर्ष झाली म्हणून 57 तुकडे करायचे होते. पण अचानक नातवंड घरी आली आणि त्यांनी रक्त पडलेलं पाहून आरडाओरडा सुरू केला. गोंधळ झाल्यानंतर पुढे मग त्या प्रकरणी गुन्हा नोंद झाला. पण त्या वृद्ध खुन्याच्या चेहऱ्यावर कसलाही पश्चाताप दिसत नव्हता. पण असं नेमकं काय बोलणं झालं त्या दोघात आणि 76 वर्षाच्या एका निवृत्त शिक्षकानं त्याच्याच बायकोची अशी निर्घृण हत्या का केली, सगळं प्रकरण सविस्तर समजावून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, ही घटना आहे बिहारच्या अरवाल जिल्ह्याच्या जमुहरी गावातली. 76 वर्षीय सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसाद आणि त्याची पत्नी सुमती हे वरून पाहिलं तर हॅप्पी मॅरिड कपल. म्हणजे त्यांचं वागणं बोलणं पाहिलं तर कुणालाही त्यांच्यात काही बिनसलंय असं वाटणार नाही. इतकं त्यांचं जीवन सुखी समाधानाचं होतं. मागच्या 57 वर्षापासून ते गुन्ह्या गोविंदांना नांदत होते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांना 2 मुलं देखील आहेत. दोघांची लग्न होऊन त्यांना उतार वयात खेळण्यासाठी नातवंडही मिळालेले आहेत. दरम्यान 30-40 वर्ष नोकरीत घालवल्यानंतर सध्या बिरबल प्रसाद वयाच्या 76व्या वर्षी निवृत्तीचं आयुष्य जगत होता. सुना देतील तो भाकर तुकडा खायचा, टीव्ही किंवा इतर कामात मन रमवायचं आणि शांत विचार करत बसायचं. विचार कसला तर पत्नी सुमतीला संपवायचा. आणि संपवायचं का होतं तर गेल्या 45 वर्षांपासून मनात दगदगत असलेली पत्नीच्या अनैतिक संबंधाची शंका. आता तुम्ही म्हणाल 57 वर्ष गुन्ह्या गोविंदाने नांदली, मग हे अनैतिक संबंध कसले? तर थांबा, सगळं सविस्तर सांगतो. सध्या या सुमती मर्डर केसचा अधिक तपास करत असलेले SP Rajendra Kumar Bhil यांच्यासमोर 76 वर्षीय बिरबल प्रसादने सगळं व्यवस्थित कबूल केलंय, ते सुद्धा चेहऱ्यावर कसलीही पश्चातापाची भावना न ठेवता. बिरबल प्रसाद म्हणाला की 57 वर्षापूर्वी त्याचे काका दीप साहो यांनी त्यांचं लग्न किंजर पोलीस स्टेशन परिसरातील हाजीपूरमध्ये राहणाऱ्या भवनाथ साह यांच्या मुलीशी म्हणजे सुमतीसोबत लावून दिलं. दरम्यान भवनाथ साह हा व्यक्ती अपंग होता आणि पुढे जाऊन त्याचा मनस्ताप सहन करावा लागेल म्हणून सुरुवातीला बिरबलने सुमतीसोबत लग्न लावायला नकार दिला होता. त्याला सुमतीशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता. पण त्याचा काका म्हणजे दीप साहो याला कोणत्याही परिस्थितीत सुमतीला त्याच्या घरची सून बनवायचं होतं, म्हणून त्यानं बिरबलचं न ऐकता जबरदस्तीनं त्याचं लग्न सुमतीसोबत लावून दिलं. लग्नानंतर बिरबल काही काळ हजारीबागमधल्या देनघाट इथं विद्युत विभागात काम करायचा. पण उत्तम शिक्षण झालेलं असल्यानं त्याला पुढे शिक्षकाची नोकरी मिळाली. बराच काळ शाळेत शिक्षकाची नोकरी केली आणि ते करत करत तो त्याच्या गावातल्या किंवा अरवाल शहरातल्या अनेक मुलांना पर्सनल ट्युशनही घ्यायचा.
त्यासाठी तो त्या काळी अरवालमध्ये शिफ्ट झाला होता, एकटाच, सुमतीला काकांची सेवा करण्यासाठी गावी ठेवून. त्यानुसार सुमती त्याच्या काकाची काळजी घेत असायची. सुरुवातीला सगळं ठीक चाललं होतं, पण नंतर नंतर बिरबलच्या कानावर विचित्र गोष्टी येऊ लागल्या. जसं की त्याच्या काकाचे आणि बायकोचे अनैतिक संबंध आहेत, कधी मित्रांकडून तर कधी शेजाऱ्यांकडून. पण बिरबल त्यावर विश्वास ठेवायचा नाही. दरम्यान बराच काळ नोकरी केल्यानंतर बिरबलच्या मनाला घराची संसाराची ओढ लागली. तोवर त्याचा एक मुलगाही कमावता झाला होता. दरम्यान सेवानिवृत्तीनंतर बिरबल गावात राहू लागला. त्यावेळी त्याचा काकाही जिवंत होता आणि गंमत म्हणजे सुमती त्याच्यापेक्षा त्याच्या काकाची जास्त काळजी आणि सेवा करायची अशी खंत त्यानं पोलिसांना बोलून दाखवली. दरम्यान त्याच्या डोक्यात भरवलेल्या संशयाला हवा मिळाली. एक दोनदा त्यावरून त्यांचे वादही झाले, पण तेवढ्यापुरते. पुढे 2010 साली बिरबलच्या काकांचं निधन झालं, पण तरी बिरबलच्या डोक्यात घुसलेलं शंकेचं भूत काही त्याची पाठ सोडेना. दिवसेंदिवस त्याचा संशय अधिकच बळावत गेला आणि त्याच्या डोक्यात पत्नीला संपवायचे विचार आले. त्यातूनही एक दिवस त्यानं पत्नीला यावरून खडे बोल सुनावले आणि त्यांच्यात वादावादी सुरू झाली. त्या वादावादीला कंटाळून सुमतीने काकासोबत असलेल्या अनैतिक संबंधाबद्दल त्याला स्पष्टच सांगितलं. ते ऐकल्यानंतर बिरबल भयान संतापला. त्याचा स्वतःवरचा ताबा सुटला. इतक्या दिवस मनात दाबून ठेवलेला राग अचानक बाहेर पडला आणि त्यानं पत्नीची निर्घृण हत्या केल्याचं कबूल केलं. विशेष म्हणजे ज्या दिवशी त्यानं हे कांड केलं त्या दिवशी 22 जुलैला त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. घराचं दार बंद करून त्यानं पत्नी सुमतीवर वार केले आणि तिच्या शरीराचे 12 तुकडे केले. खरं तर त्याच्या लग्नाला 57 वर्ष झाली म्हणून पत्नीचे 57 तुकडे करायचे होते, पण दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास नातू खाजगी शाळेतून घरी आला आणि घरात रक्त पाहून तो आरडाओरडा करू लागला. त्यामुळं त्याचा 57 तुकड्याचा प्लॅन फसला. त्या दरम्यान बिरबलने सून आणि नातवासह गावकऱ्यांनाही हातात धारदार शस्त्र घेऊन धमकावण्यास सुरुवात केली. पुढे आरोपीचा मोठा मुलगा राजकुमार घरी आला आणि त्याच्या जबाबावरून त्याच्या वडिलांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्या घटनेनंतर पोलिसांनी आरोपीचे घर सील केले. फॉरेन्सिक टीमने घरातून अनेक पुरावे गोळा केले आहेत. सध्या बिरबलला या गुन्ह्यासाठी न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मंडळी, 2च दिवसांपूर्वी मावळमध्ये अनैतिक प्रेम संबंधातून एका महिलेची आणि तिच्या 2 चिमुरड्यांची हत्या झाल्याचं प्रकरण समोर आलं होतं. विवाहबाह्य संबंधातून एका महिलेची आणि तिच्या 5 व 2 वर्षे चिमुकल्यांची हत्या करण्यात आली, ती सुद्धा इंद्रायणी नदीच्या पात्राजवळ. खरं तर आरोपी फक्त महिलेचा मृतदेह पाण्यात फेकून द्यायला आले होते, पण त्यावेळी त्या महिलेच्या दोन्ही चिमुकल्यांनी मृत आईला पाहून आक्रोश केला. दरम्यान पुढे जाऊन आपलं बिंग फुटेल म्हणून नराधमांनी त्या दोन्ही चिमुरड्यांनाही इंद्रायणी नदीत फेकून दिलं. तसंच 4 दिवसांपूर्वी आपली बायको आणि तिच्या प्रियकराचं मुंडकं कापून आलोय असं म्हणत एक जण मध्य प्रदेशच्या एका पोलीस स्टेशनला हजर झाला आणि सगळ्यांना धक्काच बसला. त्यानंतर आता बिहारच्या सुमती मर्डर केसची देशात चर्चा सुरू आहे. दिवसेंदिवस अनैतिक संबंधातून हत्या होण्याच्या प्रकरणात वाढ झालेली असून त्यात अनेकांचा बळी जातोय आणि ही नक्कीच समाज म्हणून चिंता करण्याची गोष्ट आहे. बाकी संबंधित प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आणखी माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.